नमस्कार, मी वर्षा Sarika fashion या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, मी बघा पहिल्यांदाच ऑनलाइन शॉपिंग केलेली आहे आणि शिवणकाम करणाऱ्या सर्व ताईंसाठी खूप महत्त्वाच्या यात वस्तू आहेत. तर प्रत्येकालाच या वस्तू लागतात, नवीन शिकणाऱ्यांना आणि ज्या ताई शिकल्यात त्यांना पण या वस्तू लागतात. तर बघा यामध्ये काय आहे. तर असा एक दोऱ्याचा बॉक्स मागवलेला होता. तर हा बॉक्स मी कितीला मागवला, काय मागवला तर व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मला एक तुम्हाला सांगायचं आहे. तर माझे व्हिडिओ जवळपास 600 होत आहेत. मैत्रिणींनो, माझी ही तुमच्यासोबत पहिलीच ओळख आहे. या अगोदर मी असा एकही व्हिडिओ केलेला नाही, तर माझा हा पहिला व्हिडिओ आहे. तर या अगोदर मी डिझाईनचे, पेपर कटिंगचे व्हिडिओ केले, पण बॅक कॅमेऱ्यानेच केलेले आहेत. तर माझा हा चेहरा दाखवून पहिलाच व्हिडिओ आहे. ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या बॉक्समध्ये मला काय काय भेटले ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि खूप कमी पैशामध्ये मला हे साहित्य भेटलेलं आहे. तर तुम्हीही अशीच ऑनलाइन शॉपिंग करू शकता. तर चला मग मी व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा या बॉक्सवरचा हा टोपण आहे, याचा ह्या डब्याचं टोपण आहे आणि याच्यावरती एक प्लेट आहे बघा असा, आणि हा दोऱ्या ठेवण्यासाठीचा डब्बा आहे. तर यात बघा खाली याला असे आकुटे आहेत, छोटे छोटे आकुटे आहेत मध्ये. इथं बघा, इथं छोटे छोटे दोरे ठेवण्यासाठी आकुटे दिलेले आहेत एवढे छोटे, आणि त्यामध्ये आपल्याला अशी रीळ ठेवायची आहे. तर एका बॉक्समध्ये मला किती रीळ भेटले आहेत बघा, तर 24 रीळचा हा बॉक्स आहे. तर या अगोदर मी एक असा बॉक्स मार्केटमध्ये विचारला होता. मार्केटमध्ये जो बॉक्स मी विचारला होता तो 10 आट्यांचा बॉक्स होता, पण तो बॉक्स 100 रुपयाला होता आणि त्यामध्ये दुसरं काहीच नव्हतं साहित्य, फक्त 10 दोऱ्याच्या आट्या आणि असा एक गोल बॉक्स होता. तर बघा मिशोवरून मी हे 24 आट्यांचा बॉक्स आहे आणि त्यासोबत मला किती साहित्य भेटलेलं आहे तेही कमी पैशामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये 24 आट्या आहेत. तर बघा दोऱ्या असे आहेत, हे एकदम कमी दोरा आहेत, पूर्ण भरलेला दोरा नाही यात, तर कमी दोरे आहेत, पण 24 आट्या आहेत.
तर एका ब्लाऊजला पुरेल एवढी अशी आटी आहे ही, तरीही चांगलीच आहे आपल्यासाठी. तर आता हा 24 दोऱ्याचा बॉक्स आहे. तर त्यासोबत मला काय काय भेटले तेही दाखवणार आहे आणि कितीला भेटले तेही सांगणार आहे. तर बघा, हा टाचण्याचा असा गोल राऊंड आहे. तर यामध्ये 40 टाचण्या आहेत. बघा, यामध्ये 40 टाचण्या आहेत. तर आपल्याला दुकानात खरेदी करायला गेलं तर हा 30-40 रुपयाला आपल्याला भेटू शकतं. तर हे एक भेटलेलं आहे आणि त्यासोबतच एक इंच पट्टी आहे. तर इंच पट्टी घ्यायला गेलं तर आपल्याला दुकानामध्ये 25 ते 30 रुपयाला आहे आणि तेही चांगली आहे. बघा ही पट्टी, याची क्वालिटी खूप छान आहे, अशी गोळा व्हायची नाही, चांगल्या क्वालिटीची ही इंच पट्टी आहे. तर हे आपल्याला टेलरिंग काम करणाऱ्या सर्व ताईंसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासोबतच इथं एक कटर एक भेटलेला आहे. बघा, आपण ब्लाऊज शिवते वेळेस दोरा कट करण्यासाठी लागतो हे. तर हे आपल्याला दुकानात बघायला गेलं तर 50-60 रुपयाला तर हे कटर आहे. तर मशीनच्या जवळ आपल्याला दोरा कट करण्यासाठी लागतं. त्यासोबतच तर हे काय आहे, स्टिच ओपनर आहे. बघा, आपण ब्लाऊज शिवलो तिथली जर शिलाई आपल्याला उकलायची असेल तर याच्या साहाय्याने आपल्याला शिलाई उकलून घ्यायची आहे. बघा, तर याची शिलाई कशी उकलायची आहे काय, तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुन्हा दाखवणार आहे. तर हे स्टिच ओपनर आहे. तर हेही मला या बॉक्स सोबतच भेटलेलं आहे. तर इथे झाल्या या 4 वस्तू झालेल्या आहेत. तर ही 5वी वस्तू आहे बघा. तर याच्यामध्ये काय असेल बघा. तर हा बघा सुयाचा कव्हर आहे आणि यामध्ये सुया भेटलेल्या आहेत. जवळपास या सुया 25 ते 30 सुया आहेत यामध्ये. बघा, प्रत्येक याच्यात 3-4 3-4 सुया आहेत. एकदम लहान सुईपासून ते मोठ्या सुईपर्यंत यामध्ये मला सुया भेटलेल्या आहेत. तर अशा सुया आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर मी 7-8 वर्षाच्या खाली एक पॉकेट आणलेला होता, तर तेव्हा मला 20 रुपयाला भेटलेलं होतं. तर त्यासोबत आता हे कवरही आलेलं आहे. तर आता हे मार्केटमध्ये याची प्राईस किती असेल काय माहीत नाही, कोणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा, याच्यात 25 ते 30 सुया आहेत, एकदम लहान सुईपासून ते मोठ्या सुईपर्यंत हा सुयाचा बॉक्स मला इथं भेटलेला आहे बघा यासोबत.
तर या किती वस्तू आलेल्या आहेत बघा. सुयाचा एक बॉक्स आहे, हे कटर एक आहे, स्टिच ओपनर एक आहे आणि त्यासोबतच पट्टी एक आहे. आपल्याला टेलरिंग कामासाठी ही खूप महत्त्वाची वस्तू आहे. तर याच्यापासूनच आपल्या कामाची सुरुवात होते बघा. आणि हे टाचण्याचा असा बॉक्स आहे बघा. आणि हे 24 दोऱ्याचा बॉक्स आहे. तुम्हाला यातले दोरे दिसतच असतील. तर बघा एवढे दोरे आहेत. दोऱ्याच्या आट्या ठेवण्यासाठी हा बॉक्स खूप छान आहे आणि यात आट्या आपल्या इकडे तिकडे होणार नाहीत. जेवढ्या आपल्याला आट्या घ्यायच्या आहेत तेवढ्या आपण मशीनपाशी ठेवू शकतो. तर मला मिशोवरून मी ऑनलाइन शॉपिंग केलेली आहे, ते किती रुपयाला केलेले आहे तुम्हाला सांगणार आहे. तर एवढं जे साहित्य आहे ते मला फक्त आणि फक्त 138 रुपयाला भेटलेलं आहे. मैत्रिणींनो, या सगळ्यांची प्राईस किती होते ते एक साथ करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हे असा बॉक्स मागवायचा असेल तर तुम्ही मिशोवरून मागवू शकता. तर मी फक्त आणि फक्त 138 रुपयाला हा बॉक्स मागवलेला आहे. तर बघा असा खुले बॉक्सही आपल्याला भेटतात, पण मी या साहित्यासहित मागवलेला आहे. तर माझी ऑनलाइन शॉपिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.